एक जानेवारी फुले दाम्पत्य सन्मान रॅलीचे आयोजन हे पुणे भिडेवाडापासून ते फुलेवाडा संभाजीनगर येथे गेले अकरावे वर्ष सुरू आहे. यासाठी समस्त आयोजक माळी महासंघ जिल्हा संपर्क अभियान अविनाश ठाकरे यांची अतिपरिश्रमाने व ज्येष्ठ नेते समाज बांधवांच्या उपस्थितीत ही रॅली संपन्न होत असते. आपल्याला समाजाचे काही देणे लागते. समाजासाठी झटणारे समाज बांधव यासाठी मोठ्या उत्साहात सहभाग घेऊन लहान मोठ्यांना या आनंदमय दिवसाची जागरूकता करत आहेत. चला तर आपणही ह्या रॅलीत सहभागी होऊ आणि आपल्या फुले दाम्पत्यांचा वारसा पुढे नेऊ. Bureau report, Pune, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.